नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. खोपोली शहरालगत असलेल्या पाताळगंगा नदीत बेकायदेशीर धोकादायक दुर्गंधीयुक्त रसायन मागील काही महिन्यांपासून सोडणाऱ्या टँकर चालकाविरोधात खालापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. या काही वर्षात पर्यावरणाचा समतोल कमालीचा ढासळलाय. वाढतं नागरीकरण आणि औद्योगिकीकरणामुळे पाण्यावरील ताण वाढला आहे. या सर्व बाबींचा विचार करून पर्यावरण संवर्धनासाठी अनेक अभिनव उपक्रम शासन आणि संस्थेच्या अनेक पर्यावरण प्रेमींच्या वतीनं केले जात असतात. खोपोली शहरातून वाहणारी पाताळगंगा नदीमधील वाढते जलप्रदूषण आणि दुर्गंधीमुळे अनेक शारीरिक आजार निर्माण होत असल्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही. नगर परिषद क्षेत्रातील सदनिकाधारक, खाद्यपदार्थ उद्योजक जे नदीपात्रातील पाण्यावर जलशुद्धीकरण करून ते पाणी पिण्यासाठी वापरतात, ज्याने आरोग्य धोक्यात पडलं असल्याचं या निमित्तानं स्पष्ट होतंय. अनेक दिवसांपासून टाकाऊ घातक रसायन प्रक्रिया न करता ते विषारी केमिकल नदी नाल्यात बेकायदेशीरपणे सोडत असल्यानं ज्येष्ठ, लहान, वयोवृद्ध गटात उच्च रक्तदाब, श्वास गुदमरणे, अस्वस्थ वाटणे, मळमळणे, उलट्या अशा आरोग्याबाबतीच्या तक्रारी नागरिकांच्याकडून दररोज ऐकायला येत असतात. दिनांक 22 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री MH 43 Y 2486 या वाहनातून वाहन चालक वसीम चौधरी व अशफाक अहमद राहणार कुर्ला मुंबई यांनी तालुका खालापूर वाणिवली येथील रॉयल कार्बन ब्लॅक प्रायव्हेट limited मधील वेस्टेज केमिकल खोपोली नगर परिषद हद्दीतील हाळबुद्रुक गावालगत असलेल्या पाताळगंगा नदीपात्रात सोडत असल्याची माहिती समजताच मनसे रस्ते आस्थापना विभाग संघटक संजय तन्ना यांनी सदर प्रकरणाची माहिती तात्काळ खालापूर पोलीस प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्र अधिकारी योगेश गोरे व शिवानंद बसवदे यांना देऊन स्वतः घटनास्थळी समक्ष पाहणी केली. सदर प्रकरणी तपासात टँकरमधील घातक chemical royal carbon black private limited या कंपनीचं असल्याचं वाहन चालकानं सांगितल्यानं पकडलेल्या ट्रकमधील व वाणिवली या ठिकाणच्या कंपनीमधील टँकमधून प्रदूषण नियंत्रण मंडळाचे क्षेत्र अधिकारी योगेश गोरे आणि शिवानंद बसवदे यांनी रसायनाचे सॅम्पल तपासणीसाठी घेऊन सदर अहवाल तयार केला. या प्रकरणी खालापूर पोलीस स्टेशन अंतर्गत ऍक्ट भाद संहिता 1860 नुसार कलम 336, 269, 270, 277 आणि 34 नुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. तर गुन्ह्यातील पुढील तपास निलेश बाळाराम कांबळे अधिकारी म्हणून करत आहेत. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
चालू कर.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संजय तन्ना, कोकण संघटक, महाराष्ट्र निर्माण सेना, रस्ते आस्थापना विभाग. आज आम्ही इकडे खोपोलीच्या पाताळगंगा नदीच्या बाजूला इकडे उभे आहोत आणि तुम्ही पाहताय का इकडे एक टँकर उभा आहे. हा टँकर MH 43 Y 242486. हा टँकर जो आहे तो मागच्या 3 महिन्यापासून इकडे पाताळगंगा नदीमध्ये इकडे येऊन केमिकल सोडत होता आणि इकडच्या रहिवाशांना, हे आपले अफजलभाई आहेत इकडे आणि यांचे भाऊ सुद्धा, यांच्या भावांनी मला संपर्क साधला आणि यांनी सांगितलं का बाबा इकडे असं असं घडतंय, तर तुम्ही आज रात्री थोडं तिकडे जाऊन पहारा द्या. तर आम्ही संध्याकाळी 8 वाजल्यापासून हा टँकर जो आहे तो हायवेच्या किनारी उभा होता. 8 वाजल्यापासून आपली माणसं तिकडे लक्ष देऊन होती आणि रात्री 3च्या आसपास हा टँकर इकडे आतमध्ये आला, हायवे पासून 2-3 किलोमीटरच्या आतमध्ये पाताळगंगा नदीच्या बाजूला खोपोलीमध्ये, आणि ह्यांनी येऊन इकडे टँकर लावला. आणि जशी आमची गाडी इकडे आली तसे तसे याचे ड्रायव्हर वगैरे सगळे फरार झालेले आहेत. तुम्ही इकडे पाहताय का या मालकाचं नाव जे आहे ते इम्रान अब्दुल गनी चौधरी, त्या नावाने ही गाडी अशी आहे असं मला दिसून येतं एकंदरीत. आणि राहिली गोष्ट, इकडे आधार कार्ड मला इकडे भेटलेलं आहे ते वसीम अहमद चौधरी. तर इकडे स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये आपण PI Sheetal Raut साहेब आहेत खोपोलीचे, त्यांना सुद्धा आम्ही कळवलेलं आहे आणि त्यांचे 2 कॉन्स्टेबल सुद्धा इकडे आलेले आहेत, तर ते सुद्धा सगळी पाहणी करतायत. आणि माझ्याकडे व्हिडिओ आहेच का यांनी जो पाईप आहे तो पाईप कुठल्या प्रकारे नदीमध्ये सोडलेला आहे. तर मागच्या 3 महिन्यापासून आणि ही हॉकी स्टिक तुम्ही पाहताय, ही हॉकी स्टिक सुद्धा इकडे आतमध्ये या टँकरमध्ये सापडून आलेली आहे. म्हणजे एखादा कुठला माणूस यांच्याकडे आला तर लगेच ते मारहाण करतील, त्या अनुषंगाने इकडे ठेवलेला आहे. तर हा जो विषय मला दिसतोय तो MPCBचा, याच्यात मला भरपूर मोठा घोटाळा इकडे दिसून येतोय. तर माझी अविनाश ढाकणे साहेब आपले मेंबर सेक्रेटरी जे आहेत महाराष्ट्राचे, त्यांना इकडे माझं सांगणं राहील का तुमचं जे करप्टेड MPCB pollution board जे आहे ते तुम्ही कुठेतरी सरळ करावे, नाहीतर तुम्ही स्वतःची खुर्ची तरी खाली करावी. कारण का हा जो प्रकार इकडे घडतोय, कारण का तुमच्या माणसांनी यांना या कंपनीला, जी कुठल्या कंपनीने केमिकल पाठवलं असेल त्यांना कन्सेंट टू एस्टॅब्लिश दिलं असेल, कन्सेंट टू ऑपरेट दिलं असेल, तिकडे कंपनीमध्ये कुठलीच पाहणी न करता का बाबा प्रोसेसिंग या केमिकलचं कसं होणार, काय होणार, आणि केमिकल ज्या प्रोसेसिंग ज्या वेनी प्रोसेस व्हायला पाहिजे त्या वेनी प्रोसेस न होता आज इकडे पाताळगंगामध्ये जिकडे लोक पाणी प्यायला पण पाताळगंगेचं पाणी वापरतात, इकडे बॉन्जरमध्ये बॉन्जर सेलिब्रेशन म्हणून इकडे एक सोसायटी आहे, ती सोसायटी पाणी पिण्यासाठी पण सुद्धा हे पाताळगंगेचं नदीचं पाणी आपलं वापरते.
वापर बोंजर. फिल्टर करून पितात.
आज रतन टाटा साहेबांची एवढी मेहरबानी आहे खोपोलीवरती का त्यांचं जे पाणी आम्ही इकडे वापरतोय, आणि हे जी लोक आहेत आणि MPCB जी लोक आहेत हे मिळून इकडे आज पाताळगंगामध्ये पूर्ण पाणी जे आहे ते पॉल्यूट करते. तर माझी महाराष्ट्र शासनाला, एकनाथ शिंदे साहेबांना नम्र विनंती आहे का लवकरात लवकर या विषयाचा कुठेतरी उघडकीस लोकांना आणावं का बाबा हे जे घडतंय हे चुकीच्या पद्धतीने घडतंय आणि लवकरात लवकर या गोष्टीवरती कार्यवाही व्हावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.